काय ओळखलत का आम्हाला? नाहीच ओळखणार. आणि ओळखलंच असेल तर फक्त एक बाई म्हणून.
बाईची ओळखच या समाजात होते ती आधी एक मादी म्हणून. तिचे डोळे, तिचे केस, तिची फिगर. Yes, figure.
पण त्या फिगरच्या आतला जिगर कुणाला दिसत नाही. बाई फक्त एक साधन असते तुमचं मन रिझवण्याचं. तिला नसतात का हो भावना, मन? असो, आजचा हा विषयच नाहीये. आमची खंत ही आहे की तुम्ही आम्हाला ओळखलंच नाहीये. तुमच्या आत्ताच्या सुखी आयुष्यासाठी कधी काळी वनवास भोगणारे आम्ही, छातीवर गोळ्या झेलण्याची हिंमत बाळगणारे आम्ही. मी शांती घोष.
आणि मी सुनिधी चौधरी.
कोण आहेत या मुली, ज्यांना अवघ्या 16व्या वर्षी इंग्रजांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती? गांधीजी आणि इतर नेते यांच्या विनंतीवरून ती शिक्षा कमी झाली. असं काय केलं होतं त्यांनी, हे समजून घेण्यासाठी तुम्हाला पाहावा लागेल तो देशाचा धगधगता इतिहास. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना फाशी दिल्यानंतर इंग्रजांचा आनंदोत्सव सुरू होता.
Well done. All the terrorists are finished. Bhagat Singh, Sukhdev, Rajguru, all over क्रांतिकारकांना आम्ही फाशी दिली.
Yes sir. British पॉवरच्या विरोधात जाणारा प्रत्येक आवाज आपण संपवला आहे. आता कोणी दुसरा विरोधात जाणार नाही. आता सगळ्या देशाला समजलं असेल ब्रिटिश पॉवरची दहशत, पॉवर.
<laughs> ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. ब्रिटिश सत्तेचा सूर्य कधीच मावळणार नाही.
Yes sir.
ब्रिटिशांच्या साम्राज्यातून सूर्य कधीच मावळत नाही असा माज चढला होता त्यांना. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू तिघेही फासावर चढले आणि क्रांतीचा कणाच मोडला. एकीकडे इंग्रजांचा आनंदोत्सव सुरू होता, तर दुसरीकडे क्रांतिकारक चिंतेत होते.
दास, ही ब्रिटिशांची मगरुरी वाढतच चालली आहे. दिवसेंदिवस त्यांच्या अत्याचाराला ऊत येतोय. हा जिल्हाधिकारी स्टीव्हन्स तर मातला आहे नुसता.
या ब्रिटिशांच्या अत्याचाराने सर्वसामान्य लोक हैराण झाले आहेत. रोज रोज चापकांच्या फटक्यांनी गरिबांच्या पाठी सोडून स्वतःची थुंकी सुद्धा गिळायला भाग पाडतात ती. त्यांना संपवायचा खूप प्रयत्न केलाय, पण शक्य झालं नाही. ते आपल्याला किड्या मुंग्यांप्रमाणे समजतात.
पण आम्ही मुंग्या नाही आहोत.
आम्ही वाघिणी आहोत.
तुम्हाला नेमकं काय सांगायचं आहे मुलींनो?
हेच की ही माती सुद्धा अशीच तडफडणारी सीता आहे असं नाही वाटत तुम्हाला? तिच्या पदराशी हा ब्रिटिश रावण चाळा करतोय आणि आम्ही गप्प नुसतं बघत बसायचं. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू गेले म्हणून तुमच्या मनातल्या मशाली विझल्या असतील, पण आम्ही विझणार नाही. दाखवून देऊ या गोऱ्या माकडांना की भगत, सुखदेव, राजगुरूला जन्म देणारी बाईची कूस सुद्धा तितकीच सामर्थ्यवान आहे.
अरे पण तुम्ही
मित्रा, मला वाटतं या मुलीच काहीतरी करू शकतील, खात्री वाटते. आणि या इवल्याशा जरी वाटत असल्या तरी या ठिणग्या आहेत, ठिणग्या. आणि ठिणगीला ऊन, वारा, पाऊस काही कळत नाही. कळतं ते कुठल्याही परिस्थितीत पेटून उठणं.
अरे पण आजपर्यंत स्वातंत्र्य युद्धात एवढ्या लहान वयात कुठल्याही महिलेनं असं शस्त्र उचललेलं नाहीये. 57च्या उठावानंतर कुणीही स्त्री अजून तरी या यज्ञकुंडात उतरलेली नाहीये.
याच यज्ञकुंडात भस्म करू त्यांना.
दाखवून देऊ की या क्रांतीवीरांगणा काय करू शकतात ते.
पण हे सगळं होणार कसं?
<laughs> जो उठना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख. कसौटी वक्त की है, हौसले को तोल के रख.
अभी आगाज है तेरा, बहुत कुछ सीखना है. कमर कसनी अभी बाकी है, मुट्ठी मीचना है. अभी आगाज है तेरा, बहुत कुछ सीखना है. कमर कसनी अभी बाकी है, मुट्ठी मीचना है. भले हालात हो कैसे भी, बस ये सोच ले तू, यही है जिद, यही है राह, बस अब जीतना है. लिखूंगा खुद नई तकदीर अपने हाथ से मैं, अपने खून के इस जुनून को खोल के कसौटी वक्त की हौसलों को
भारत माता की जय, वंदे मातरम।
को खोल के रख, कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख, जो उड़ना है तुझे ऊंचा परों को खोल के रख।
ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या हत्येचा कट रचला जात होता. दास यांच्या मार्गदर्शनाखाली शांती घोष आणि सुनिधी चौधरी यांची तयारी सुरू होती आणि अखेर तो क्रांतीचा दिवस उजाडला, 14 डिसेंबर 1931.
मायबाप वाचवा, मायबाप वाचवा, वाचवा मायबाप वाचवा, दया करा.
Bloody bastard Indian, तू कोण आहेस?
तुमच्या छावणीतली घोडी माझ्या पिकात शिरल्यात. पार पार वाट लावून टाकली हा माझ्या पिकाची. साहेब, साहेब, दया करा साहेब, दया करा.
You rascal, get out, get out!
मायबाप, मायबाप, मला सोडव. मायबाप, मला सोडव. माझ्यावर दया करा मायबाप, दया करा.
हॅलो सर, आम्ही कलेक्टर साहेबांना भेटू शकतो का?
Who are you?
Sir, we are from Faizunnisa Girls High School, Comilla. आमच्या स्कूलतर्फे स्विमिंग स्पर्धा घ्यायच्यात, त्यासाठी आम्हाला कलेक्टर सरांना इन्व्हाइट करायचं.
Nice, but no one can meet the collector, sir.
Sir, आम्ही खूप अपेक्षेने आलो आहोत. आपण खूप दयाळू आहात. आम्हाला भेट घडवून द्या ना sir, please.
It's okay. Yes, you can go.
Thank you, sir. Good evening, sir.
Who are you?
Sir, आम्ही गर्ल्स हायस्कूलचे स्टुडंट आहोत.
ऍक्च्युली सर, आम्ही स्विमिंग कॉम्पिटिशन घेतोय, त्यासाठी आपल्याला इन्व्हाइट करायला आलोय.
हो, स्विमिंग कॉम्पिटिशन. ब्लडी इंडियन्स, चिखलात लोळणारी माणसं तुम्ही. तुम्हाला काय कळतं स्विमिंग मधलं? तुम्ही डबक्यात पोहा, डबक्यात.
सर, तुम्ही आमचे दैवत आहात. आम्ही काय आपली बरोबरी करणार?
हो ना, आपला आम्हाला फक्त आशीर्वाद हवा सर, प्लीज.
तुम्ही किड्यांसारखे जगणार आणि तसेच मरणार. आम्ही असली कसलीही स्पर्धा भरू देणार नाही. फिनिश. तुम्ही छोट्या लिटल गर्ल्स काय करणार आहात, हं?
काय करणार? सीतेच्या पदराला घातलेले हात उखडून फेकणारं रामायण याच भूमीत झालं. द्रौपदीच्या अपमानासाठी महाभारताचं तांडव रचलं गेलं. हीच ती माती ना जिथं पद्मिनीनं आपल्या स्वत्वाचा जोहार केला. याच मातीत आया बहिणींची अब्रू जपणारा शिवाजी राजा जन्माला आला आणि तुझ्यासारख्या महिषासुराला मारायला या दोन दुर्गा जन्माला आल्यात. वंदे मातरम,
वंदे मातरम.
Oh my God!
Bharat माता की जय! वंदे मातरम!
Hey! Oh my God! What did you do? Hey! Arrest them! Arrest them!
क्रांती कधीही संपत नाही. आवाज उठवायला शिका, हक्कासाठी लढायला शिका. पसरल्या जाणाऱ्या हातांपेक्षा वळलेल्या मुठीचं मोल इथं जास्त असतं.
म्हणूनच मूठ वळवा आणि एकदा म्हणा, भारत माता की जय! भारत माता की जय!
वयाच्या 16व्या वर्षी ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या करणं हे आजवरच्या इतिहासात कधीही घडलं नाही. आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर याच दोन मुलींपैकी शांती घोष या कलकत्त्यातून दोनदा आमदार झाल्या, तर सुनिधी चौधरी या डॉक्टर झाल्या. अशा थोर क्रांतीवीरांगणांना आमच्या मंडळातर्फे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.
आबाद रहे तू.